नमस्कार रसिकहो, एकीकडे वारीचा उत्साह सुरू असतानाच दुसरीकडे सगळ्यांनाच हादरवून सोडणारी एक घटना घडली आणि ती घटना म्हणजे कल्याण शीळफाटा रोड ganesh ghol mandir इथे akshata mhatreवर झालेला सामूहिक बलात्कार आणि हत्या. मंदिरातील पुजाऱ्यांनीच हे नीच कृत्य केले. कठीण प्रसंगात ज्या देवाचा आपण धावा करतो त्याच देवाच्या मंदिरात ही घटना घडावी. अशा वेळी नक्कीच प्रश्न पडतो की जगात नक्की देव आहे का? कदाचित हाच प्रश्न अक्षताला सुद्धा पडला असेल. चला तर मग पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये ही घटना घडत असताना अक्षताला नक्की काय वाटलं असेल. प्रथमतः akshata mhatre हिला भावपूर्ण श्रद्धांजली. वैतागून गेले संसाराच्या कटकटीला, म्हणून आले होते देवा तुझ्या आश्रयाला. वाटले होते तू तरी देशील मला आसरा, होरपळलेल्या मनाला मिळेल दिलासा. नको होती कुणाची सहानुभूती, हवी होती मनाला थोडीशी शांती. म्हणूनच तर आले चढून टेकडी शांत तुझ्या मंदिरी. पण इथेच तर घात झाला, पुजाऱ्यांनीच घातला इज्जतीवर घाला. भरकटलेल्या अस्वस्थ मनाला कळलाच नाही रे त्या नराधमांचा इरादा. तुझ्यावर होता ना विश्वास, तसाच पुजारी समजून त्यांच्यावरही ठेवला. म्हणूनच भुलले रे त्यांच्या गोड बोलण्याला. तू होतास ना रे तिथे जेव्हा गुंगीचं औषध दिलं मला. पण तुलाही नाही दिसला का रे पुजाऱ्यातला पशु मातलेला? द्रौपदीसाठी तर तू कृष्ण होऊन धावला, पण ऐकू नाही आला का रे तुला माझा करून धावा? की तूही झालास आता आंधळा आणि बहिरा? काय होतं रे तुझं माझं वैर, म्हणून फक्त बघत राहिला? इज्जतीची झाली लक्तरे वासनांध लांडग्यांनी नासवले. आई बहिणीची घातली शपथ तरी नाही थांबले. घाबरून गेले हरणाच्या पाडसासारखी, प्रतिकारासाठी त्राणच नाही उरले. आर्त किंकाळी वेदनेची दाही दिशात घुमली, पण मदतीला कुणीच नाही धावले. तुझ्याच विश्वासावर मी तुझ्या गाभाऱ्यात थांबले, पण तू तू तर दगडाचा देव हे मरतानाच ध्यानी आले. एक एक वार झाला माझ्या देहावर, नाही रे माझ्या देहावर नाही, तो वार होता माझ्या भक्तीवर, तुझ्यावरच्या विश्वासावर. तो वार होता द्रौपदीची अब्रू वाचवायला जाणाऱ्या त्या कृष्णावर आणि प्रत्येक मुलीच्या बापावर, प्रत्येक भावावर. देहावर नाही, काळजावर मारली रे हातोडी. कुणीच कशी नाही ऐकली माझ्या दुःखाची कहाणी?
तू आहेस का रे खरंच या जगात, की तुलाही फक्त हवी आता दानपेटीतली नाणी? तुझ्या मंदिरापेक्षा वाटली बरी जिथं मला ढकलून दिलं ती खोल दरी. आता तरी हो रे तू जागा, तुझ्यावरचा विश्वास उडण्याआधी. डोळे उघडून बघ जरा आणि सावर स्वतःला. एकच सांगते, फाशी झालीच पाहिजे त्या नराधमांना. आणि इथून पुढे राहशील प्रत्येक द्रौपदीसाठी कृष्ण म्हणून उभा. इथून पुढे राहशील प्रत्येक द्रौपदीसाठी कृष्ण म्हणून उभा. तरच देव म्हणून मिरवून घे स्वतःला, नाहीतर सोड तो गाभारा जिथे काळीमा लागला तुझ्यावरच्या विश्वासाला.
हात सुटले, श्वास मिटले, ठेच लागे.